नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसांपासून गिरिजा ओक सोशल मीडियावर ट्रेंडमध्ये आहे. गिरिजाचे साडीतले फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. नॅशनल क्रश म्हणून गिरिजाला ओळखले जाऊ लागले आहे. रातोरात सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर गिरिजाने आनंद व्यक्त केला आहे. तिने व्हिडिओ शेअर करत चाहत्यांचे आभार देखील मानले आहे. या सगळ्यामध्ये तिने महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करत चाहत्यांना एक विशेष विनंती केली आहे, ज्यामुळे तिच्या वैयक्तिक आयुष्यावर याचा मोठा परिणाम होत आहे. यावर तिने म्हटलंय की इंटरनेटवर व्हायरल होणं चांगलं आहे, पण याचाच अनेक जण गैरवापर करत आहे. तिचे काही फोटो मॉर्फ केले जात आहेत. यावरच गिरिजाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. एआयच्या मदतीने गिरिजाचे काही अश्लील फोटो बनवले जात आहे. काही फोटो अश्लील आहे. एआयचा वापर करून हे फोटो तयार करण्यात आले आहे. यावर एक गोष्ट मी सांगेन. यावर गिरिजा म्हणाली की मला 12 वर्षाचा मुलगा आहे. तो आता सोशल मीडियाचा वापर करत नाही. पण तो जेव्हा मोठा झाल्यावर सोशल मीडियाचा वापर करेल तेव्हा माझ्या मुलाने भविष्यात माझा तसा कोणता मॉर्फ केलेला फोटो पाहिला तर त्याला काय वाटेल, याचाच विचार करून मला दडपण येतंय. असे चुकीचे फोटो तयार करून लाईकच्या खेळात व्हायरल करू नका, अशी विनंती गिरिजाने चाहत्यांना केली आहे.